जय जय विठोबा
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा
बाबा रखुमाई,
जय विठोबा
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा जय विठोबा जय विठोबा
पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम जनार्दन स्वामी एकनाथ श्री समर्थ बाबा श्री सर्वसंत पुरुषोत्तम बाबा.
जे काही चिंतन चांगलं झालं ते बापांकडून श्रवण केलेलं आपल्या पुढं मांड मांडताना काही कमी जास्त उलटसुलट झाला असेल ते माझ्या अल्पबुद्धीचे दोष समजून माझे मला परत द्या. म्हणजे काही योग्य असेल ते त्यांच्या मुखातून श्रवण केलेलं आहे ते आपणा पुढं मांडण्याचा माझा प्रयत्न होता. आज आपण सगळीच या कार्यक्रमाला उपस्थित आहात. प्रथम दर्शनी मगाशी आपण बोलायला पाहिजे की चरणी नतमस्तक होऊन, पण पुन्हा एकदा सर्वांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देऊन झालेला कार्यक्रम सद्गुरूंच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम.
ज्ञानोबा माउली ज्ञानोबा माउली तुकाराम. ज्ञानोबा माउली तुकाराम.
आज या ठिकाणी हरिभक्त परायण गणेश महाराज कडव भाई नाही का, रात्रीचा आपला विषय झाला. आपण त्यांना भाई म्हणतो, पण भाई भाईंचा एक पण गुण त्यांच्यामध्ये नाही. त्यांच्या बोट तोंडात बोट घातलं ते कसे चावायचे आपल्याला विचारतील. यालाच म्हणतात काय नम्र झाला होता त्याने कोंडीला आनंद आहे बापन करून थोडी शिकून घेतलं. आणि एवढी नम्रता अशा त्या बोलण्याचा त्यांचा जो महत्व आहे की या ठिकाणी एवढी सौम्यता, नाजूक जसं बोलणं आणि असं भाईने आम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी बोधित केलेलं आहे. तरी आदिनाथ नामधारकांतर्फे त्यांना पुन्हा या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि अशीच आम्हाला वेळोवेळी आपण मदत करा किंवा आमची सेवा करा अशी नामधारकांतर्फे या ठिकाणी आपल्याला पुन्हा धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपले या भारतभूमीच्या रक्षणासाठी आज आपल्याच या नामधारक मंडळातील एक भगिनी सप्तिस्कर सौ सप्तिस्कर यांचा चिरंजीव शैलेश सप्तिस्कर हे भारतभूमीच्या रक्षणासाठी त्या मातेने आपला एक मूळ त्या भारतभूमीसाठी सोडला होता. आणि खरोखरच अत्यंत गेल्या मार्चच्या बावीस तारखेला त्यांचं या ठिकाणी म्हणजे ड्युटी त्यांची मोकळे ते रिटायर झालेले आहेत. आणि असे हे जवान या भारतभूमीच्या रक्षणासाठी गेलेले ते पुन्हा या ठिकाणी आलेले आहेत. आणि याची कृपा आपल्या सद्गुरूंची आहे. त्या मातेचा त्या ठिकाणी असणारा आपला परमार्थ आहे आणि तो परमार्थ त्या ठिकाणी कामाला आलेला आहे. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांना पुन्हा मुंबई पोलिसामध्ये त्यांची बढती झालेली आहे. आणि असं या मा असलेल्या जवानांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. तरी तरी आजचे कीर्तनकार आपले अबप दिनेश महाराज कडव भाईंच्या हस्ते त्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. तरी
पुंडलिक माऊली ज्ञानेश्वर
गुरु संत तुकाराम महाराज समर्थ सद्गुरु स्वामी तुकाराम महाराज समर्थ सद्गुरु स्वामी नथुराम समर्थ सद्गुरु स्वामी विठोबा महाराज पार्वती माते की जय. पुरुषोत्तम महाराज की जय. जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय आ बोलिले करा समा महाराज तुम्ही नाही उच्चारिला कर्म्या पुला करा समा राज महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञानेश्वरा रका पाया पाय तुम्ही करा करा समा महाराज तुम्ही आरती ज्ञान राजा मा कैवल्य ते वती साधू संत म्हणावे दळा माझा लोपले ज्ञान जगी हित नेणाती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविल ज्ञान प्रकट गय बोले विश्व ब्रह्माची केले आ राम जनार्दन पायी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा मा कैवल्य ते सेवते साधू संत म्हणावे दळा माझा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवियाम राघवे सागरांत पाश स्नान तारिले तैसे तुकोबात अभंग रचिले तो पिता तोळनेसी ब्रह्म तुकासी आले मानने रामेश्वर चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवियामा आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिभुवन तिथी थोर जगद्गुरु जगन्नाथा एकनाथ नामसार वेद शास्त्रांचे गुज संसार दुःखनाश महामंत्रांचे बीज एकनाथ नाम घेता सुख वाढले चित्ता अनंत गोपादासा धनी न पुरे गाता आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिभुवन थोर जगद्गुरु जगन्नाथ आरती गुरु राजा स्वामी राजा भक्ती भावे ओ वाईन भक्ती भावे ओ वाईन पाय दाखवी आम्हा. आरती गुरु राजा तुमच्या वंशी तोरा स्वामी दगडू ज्ञानेश्वर आयत महासंत आयत महासंत या कलियुगात.
आरती गुरु राजा अखंड ब्रह्मानंद स्वामी रघुनाथानंद आयत महासंत आयत महासंत श्री सद्गुरु भक्त आरती गुरु राजा अखंड व्हावी सेवा स्फूर्ती दास केरो वाळीत दास केरो वाळीत दृष्टी नासाग्री ठेवा. आरती गुरु राजा आरती गुरु राजा स्वामी महाराजा भक्ती भावे ओ वाळीन भक्ती भावे ओ वाळीन पाय दाखवे राजा आरती गुरु राजा.
झाले.
वंदीन चरण डोळान पाय कृपा
प्रेमाचे
भावे वाळे मने नमा विठ्ठल रखुमाई गोपाळ रखुमाई दगडू स्वामी सिद्धांत कल्पतरू माझे आम्हा सर्व शिष्यांचे आहेत राजे तयांच्या चरणी ठेवोनि माथा अखंड आदेश सद्गुरु हरिमना पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज कैलासवासी महाराज रामचंद्र सावंत महाराज वैकुंठवासी समर्थ रघुनाथ स्वामी महाराज अनुसया माते वडिलांचा दैवतांचा विजय आदिनाथ महाराज आदिनाथ महाराज दीनानाथ महाराज नथुराम महाराज वैकुंठवासी समर्थ रघुनाथ स्वामी महाराज द्वारका माते की जय.
विठ्ठल. पंढरीनाथ की जय. माऊली सद्गुरु संत मनोबा अनुसया की जय. वडिलांचा आदिनाथ तुझे आदिनाथ दीननाथ तुझे नथुराम वैकुंठवासी द्वारका
तुकाराम महाराज विठोबा महाराज की जय. पार्वती माते की जय. पुरुषोत्तम महाराज की जय.
जय.
हे बघा, सगळ्यांना सूचना आहे.